ते जरतरचा विषय. आम्ही आज दिवसभर वाट बघणार आहेत. अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची चर्चा घेऊन करतायत का? तर उद्या आंदोलनाची दिशा आहे. बस झालं आता मराठ्यांना फसवणं तुमचं पण. कोणाचं बी ऐकायचं ना, आमच्या फायद्यासाठी राजकारणाचं फायद्यासाठी कसले निर्णय घ्यायचे, विशेष अधिवेशन बोलवायचं. विशेष अधिवेशन जनतेच्या फायद्याचं असतं. यात काय फायदा आहे? कुणी मागणी केली ती? कुणीच नाही. हा, मतं डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला आमदार खासदार मंत्री व्हायसाठी आम्हाला येड्यात काढता का बार बार? आणि म्हणणार उद्या आम्ही आरक्षण दिलं तुम्हाला, म्हणजे तुमच्यावर गोलाल टाकायचं पाच वर्षे आणि गेलं की पाच परत तुम्ही म्हणणार कोर्टात रद्द झालं की आम्ही दिलं तर कोर्टानं रद्द केलं, आता काय करावं? म्हणजे करायला तुम्ही घालायलाच तुम्ही, त्यापेक्षा आमचं हक्काचं ओबीसीतलं हे सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणीचे ते दे ते द्या ना. ते दिलं सोडून तुम्ही काय मराठ्याला येड्यात करता का निवडून यासाठी प्रत्येक वेळेस? हा बघतो आता आम्ही बी तुम्ही कसं काय अंमलबजावणी करत नाहीत.
या अधिवेशनाच्या आधी कॅबिनेट मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल होता तो स्वीकारलेला आहे आणि त्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं पाहिजे आणि दुसरीकडे जी कॅप आपण म्हणतो पन्नास टक्क्याची ती सुद्धा ओलांडली पाहिजे, कारण हे एक विशेष परिस्थिती निर्माण झालेली आहे असं सुद्धा अभिप्राय त्या अहवालामध्ये देण्यात आलेला आहे.
नाही नाही, त्याचा काहीच अर्थ नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचं त्या बैठकीत घ्यायला पाहिजे होतं. बाकीचं आम्हाला ऐकायचं नाही आणि त्याचा उपयोग सुद्धा नाही. सगळ्या सोयऱ्याच होतं ते पण घ्यायला पाहिजे होतं, मागासवर्ग आयोगाचं हे पण घ्यायला पाहिजे होतं. हे का नाही घेतलं? जी मूळ मागणी समाजाची ती नाही घेतली आणि तिसरंच घ्यायला लागला. तुम्ही का पागायला समजता का निवडून यासाठी मराठ्याला प्रत्येक वेळेस? आमच्या पोराचं वाटलं करतो तो पोरं बसतो निवडून आणून मोठी करीत आणि आमच्या पाठीचं तिकडे ऊस तोडायला.
जी अधिसूचना काढण्यात आली होती त्याच्यावर आता जी माहिती येते त्यानुसार जवळजवळ एक पाच ते सहा लाख ज्या हरकती आणि सूचना आहेत त्या आलेल्या आहेत. तर या सगळ्या सूचना पडताळण्यासाठी वेळ लागेल असं वाटतंय का? त्याच्यासाठी सरकारला वेळ तुम्ही दिलेला आहे?
अहो एका रात्रीत होईल. किती मोठा कर्मचारी वर्ग आहे बघायचं. सरकारचा अधिकारी हरकती बघायचं का नाही बघायचं? मराठ्याला किती दिवस येड्यात काढता? वेगळं दिलं आणि दिलं टिकतच नाही, काय दिलं वेगळं ते?
आता बघितलं तर अधिवेशन तर सुरू झालं, राज्यपालांचं अभिभाषण सुद्धा झालेलं आहे, थोड्या वेळात मुख्य अधिवेशनाला सुरुवात होईल. काय वाटतं तुम्हाला, जर जो कार्यक्रम पत्रिका बघितला त्याच्यामध्ये जे जे वेगळं आरक्षण आहे त्याच्यावरच भर दिले देण्यात आलेला आहे, कुठेही तुम्ही जी मागणी करताय मूळ मागणी त्याच्यामध्ये कुठेही त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आत्ता तरी काही समावेश दिसत नाहीये. तुम्ही सुद्धा त्यानंतरही तुम्ही आशावादी आहात की काही सरकार करेल याच्यामध्ये?
मराठ्यांना येड्यात काढायचं काम आहे हे. दिलं म्हणायचं राजकारण जवळ आलंय मतदानासाठी, निवडणूक जवळ आली, ते डोळ्यासमोर ठेवून मराठ्याला आरक्षण दिलं म्हणून येड्यात काढायचं, पुन्हा निवडून यायचं, पुन्हा पाच वर्षे राहायचं, पुन्हा पाच वर्षे निवडून यायचं. हे फक्त येड्यात काढायसाठी मराठ्यांना. मराठ्याचे पोरं ते आरक्षण घेणार, त्यांचं पुन्हा वाटोळं होईल. ते आरक्षण रद्द झालं की त्यापेक्षा आमचा हक्काच आहे ना रद्द न होणार ओबीसीतलं, ते द्या ना. तिथं हाता मोडायला लागले का तुमचे ते द्यायला?
तुम्ही सातत्याने तुमच्या पत्रकार परिषदेमधून भूमिका मांडते की आधी सुद्धा तुम्ही दोन वेळा आरक्षण देऊन बघितलं, ईसीबीसीचं आरक्षण झालं, त्या त्यानंतरही मुलांना अजूनही नोकऱ्या मिळत नाहीये, नियुक्त्या मिळत नाहीये. तुम्हाला काय वाटतं की हे जे दहा टक्क्याचं आरक्षण आहे ते दिल्यानंतर सुद्धा तीच परिस्थिती निर्माण होईल, पूर्वीसारख्याच गोष्टी होतील सगळ्या?
तेच होणार. पन्नास टक्क्याच्या वर जाते ते टिकतच नाही. ते फक्त निवडणूक होतं टिकीत येईन.
निवडणूक झाली की तेच उडून टाकतील, झालं मराठ्याचं वाटोळं पुन्हा. त्यापेक्षा आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी पाहिजे आणि ती आम्ही घेणार. तुम्ही कसे देत नाहीत बघतो आता आम्ही. चला,
अमित देशमुख, अगदी शेवटचा प्रश्न. अमित देशमुखांनी आता ते विधानसभेत आले होते आणि त्यांनी एक शर्ट घातलं, त्याच्यावर म्हटले फसवणूक नको आरक्षण द्या. त्यांनी एक प्रकारे भूमिका मांडलेली की सरकारने कुठली फसवणूक करू नये. आता त्यांनी थेट सांगावं की आरक्षण देणार आहेत की नाही, कशा पद्धतीने देणार आहात.
सगळ्याच आमदारांनी, महोदयांनी आणि मंत्री महोदयांनी तोच विषय मांडला पाहिजे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांची फसवणूक करू नका, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून. तुम्ही पागाला समजू नका मराठ्यांना, मराठा एक बी खुश नाहीये, एक पण. हा, आम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याचीच अंमलबजावणी पाहिजे, ओबीसीतल्या आरक्षणाचीच पाहिजे आणि तीच आम्ही मिळवणार आहे.
अगदी शेवटचा प्रश्न पाटील साहेब, आज जर हे अधिवेशन पूर्ण होईल, त्याच्यात काही निर्णय होतील, कदाचित तो दहा टक्के आरक्षणाचा कायदा सुद्धा पारित होईल. जर सगळ्या सोयऱ्यांबाबत कुठला निर्णय झाला नाही, कोणी मांडला नाही, तुम्ही जसं आवाहन करताय की आमदारांनी तो विषय घ्यावा, चर्चेला घ्यावा, पुढची तुमची भूमिका काय असणार? कारण सगळ्या महाराष्ट्र डोळे लावून बसलेला आहे की या अधिवेशनानंतर जरांगे पाटील काय भूमिका घेत आहेत. तुम्ही सकाळपासून खरं तर आक्रमक सुद्धा आलेला, तुम्ही पोटतिडकीने तुमची बाजूही मांडताय. काय वाटतं की याच्यानंतर काय कशी भूमिका घ्यावी लागेल कणखर? कारण इतक्या वेळा तुम्ही उपोषण केलेलं आहे, सरकार नेहमी बगल देताना तुमच्या म्हणण्याप्रमाणे दिसतंय आपल्या या सगळ्याला.
बघूयात, आज वाट बघतो आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत चर्चा करून अंमलबजावणी करतात का. उद्या बैठक येऊन निर्णय घेणार आम्ही पुढील आंदोलनाची.